मराठी माणसाने मराठी माणसासाठी सुरू केलेल्या शिवसेनेचा आज अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे. अनेक वर्ष मराठी माणसांसाठी झगडणाऱ्या शिवसेनेला दोन वर्षांपूर्वी पक्षफुटीला सामोरं जावं लागलं. पक्षात शिवसेनेमधील पक्षफुटीनंतरची आता ही दुसरी वेळ आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचे गट वेगवेगळे वर्धापन दिन साजरे करणार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिन यंदाच्या वर्षी सुद्धा षण्मुखानंद सभागृहात साजरा केला जाणार आहे. वर्धापन दिनाला स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे उपस्थित राहणार आहेत. तसंच ठाकरेंचे सर्व आमदार, खासदार, जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. लोकसभेमध्ये ठाकरे गटाला मोठं यश मिळाल्यानंतर आज उद्धव ठाकरे शिवसैनिकांना काय संदेश देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे शिंदे गट वरळीच्या डोम इथं वर्धापन दिन साजरा करणार आहे. संध्याकाळी सुमारे पाच वाजता, साधारणपणे पाच वाजता वर्धापन दिन सोहळ्याला सुरुवात होणार आहे. तर शिवसेनेचा वर्धापन दिन दोन्ही गटाकडून साजरा केला जातोय. अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे आणि ही दोन्ही दृश्य वर्धापन दिनासंदर्भातली आपण पाहतोय. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे दोघे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहे. शिवसेनेचा आज अठ्ठावन्नावा वर्धापन दिन. शिवसेना पक्ष स्थापनेनंतर अठ्ठावन्न वर्ष पूर्ण करते आणि या काळामध्ये अनेक स्थित्यंतरं या पक्षानं पाहिलेली आहेत, पण तेवढ्याच ताकदीनं उभारी देखील घेतलेली आहे. शिंदेच्या बंडानंतर शिवसेनेचा दुसरा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. पाहुयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
शिवसेनेची ही घोषणा ऐकली की सर्वांची स्फूर्ती जागते. शिवसेना म्हणजे मराठी माणसाचा आवाज मानला जायचा. मराठी माणसाच्या हक्कांसाठी लढणारी ती शिवसेना. बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या या शिवसेनेचा एकोणीस जून रोजी वर्धापन दिन साजरा केला जातोय. मराठी आणि त्यापाठोपाठ हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढत शिवसेना यंदा अठ्ठावन्न वर्ष पूर्ण करतीये. स्थापनेपासूनच अनेक चढ उतार पाहिलेल्या शिवसेनेत दोन हजार बावीस मध्ये फूट पडली आणि दोन शिवसेना दोन वर्धापन दिन साजरे होऊ लागलेत. उद्धव ठाकरेंच्या हातून पक्ष आणि चिन्हही गेलं आणि गेल्या वर्षापासून शिवसेनेचे दोन दसरे मेळावे आणि वर्धापन दिन सोहळे सुरू झालेत.
मला आदरणीय उद्धवजींचं त्यासाठीच मला अभिमान वाटतो त्यांचा. संकट ही संधी माना असं ते म्हणतात. संकट ही संधी माना. त्या संकटात ज्या पद्धतीने ते उभे राहिले, आमच्या पक्षाचं नाव काढून घेतलं, आमच्या पक्षाचं चिन्ह काढून घेतलं. अशा वेळेला कुठलं तरी दुसरं नेतृत्व, दुबळं नेतृत्व हडबडलं असतं किंवा एखाद्या टोकाची भूमिका घेतलं असतं किंवा तिसरं लाचार झालं असतं. हे तिन्ही मार्ग त्यांनी स्वीकारले नाहीत. त्यांनी धर्माभिमानाचा मार्ग स्वीकारला, महाराष्ट्र धर्माचा मार्ग स्वीकारला.
शिवसेनेच्या इतिहासात अनेक नेते शिवसेनेतून बाहेर पडले, मात्र एकनाथ शिंदे यांनी केलेलं बंड हे पूर्णतः वेगळं होतं. राज्याच्या राजकीय इतिहासात वीस जून दोन हजार बावीस हा दिवस एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे नेहमीच लक्षात राहील. राज्याची सत्तेची दोर शिंदेंच्या हातात असतानाच लोकसभा निवडणुकीत अपेक्षित जागांवर शिंदेंना यश मिळालं नाही. त्यामुळे शिंदेंनी वर्धापन दिनाला लक्ष्य करत संघटन पुनर्बांधणी करण्याचं ठरवलंय.
शिवसेना एकनाथ शिंदे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटामधला संघर्ष आज आगामी काळामध्ये अत्यंत तीव्र होईल, यात माझ्या मनात कुठली शंका नाही आहे. रणभूमी अर्थात महाराष्ट्र हीच राहणार आहे, त्याच्यामध्ये ठाणा, कोकण आणि मुंबई, कारण मुंबई त्याच्याही पुढे जाऊन महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून एकनाथ शिंदे गट अधिक आक्रमकपणे होण्याचा प्रयत्न करेल. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटसुद्धा अत्यंत आक्रमकपणे राहील. प्रश्न एवढाच येतो की ठाणे जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये त्यांची ताकद शिवसेनेला उद्धव ठाकरे गटाला वाढवायला लागेल. या ठिकाणी आपण बघितलं ठाण्यामध्ये आजही एकनाथ शिंदे मजबूत आहेत.
शिंदेंच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंनी आपल्या उरलेल्या शिलेदारांसह नवी उभारी घेतली आहे. शरद पवार आणि काँग्रेसच्या साथीनं महाराष्ट्रात भक्कम आघाडी उभारली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला धोबी पछाड देत चांगलंच यश मिळवलं. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या हा वर्धापन दिन सोहळ्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
शिवसैनिकांना हाच संदेश देणार की आपल्यासमोर अस्तित्वाची लढाई आहे आणि विधानसभेचं मैदान आपल्याला जिंकायचं आहे. सोबतीला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आहेत, ज्यांच्यासोबत जाणं हे राजकीयदृष्ट्या घोडचूक आहे असं बिंबवण्याचा प्रयत्न त्यांचे समोरचे जे विरोधक आहेत, भारतीय जनता पार्टी असो किंवा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना असो, यांनी केला, पण मतदारांनी त्यांना समर्थन दिलंय. बहुधा याच आधारावर ते विधानसभासुद्धा मागतील यात शंका नाही.
लोकसभेत मिळालेल्या यशानंतर उद्धव ठाकरेंचा आत्मविश्वास आणखी वाढलाय. त्यामुळेच त्यांनी बैठकांचा धडाका लावत पदाधिकाऱ्यांना राज्यभरात पक्ष संघटन मजबूत करण्याच्या सूचना दिल्यात. तर दुसरीकडे लोकसभेच्या निकालानंतर एकनाथ शिंदेंनी देखील कंबर कसली आहे. दोन्ही शिवसेनेचा वर्धापन सोहळा नेमका कसा असणार आहे पाहूयात. संध्याकाळी पाच वाजता N S C dome Worli इथं मेळावा, सदस्य नोंदणीचा आढावा घेणार, शिवदूताची नेमणूक केली जाणार. संध्याकाळी सात वाजता मुख्यमंत्री शिंदे संबोधित करणार. संध्याकाळी सात वाजता षण्मुखानंद सभागृह इथे मेळावा, प्राथमिक सदस्य नोंदणी मोहिमेची सुरुवात.
नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार होणार. उद्धव ठाकरे शिवसैनिकांना संबोधित करणार.
काही दिवसांपूर्वी शिवसेना भवन येथे झालेल्या एका बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी पंचवीस वर्षापूर्वीची आक्रमक शिवसेना विरोधकांना आणि भाजपला दाखवा अशा पद्धतीचं आवाहन पदाधिकाऱ्यांना केलं होतं. त्यामुळेच विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पार पडणारा हा वर्धापन दिन सोहळा ठाकरे गटातील शिवसैनिकांसाठी दिशादर्शक असणार आहे.
आता राज्यभरात मिळालेला कौल पाहता ठाकरे आणि शिंदे या वर्धापन दिनी शिवसैनिकांना काय मार्गदर्शन करतात, दोघेही आपल्या शैलीत कुणावर रोख धरतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. अक्षय कुडकेलवारसह देवेंद्र कोल्हटकर, N D T V Marathi, Mumbai.